रहू आहे, रहू मोठ्या साईजचा रहू आहे.
अयो अयो, हळू हळू हळू.
मित्रांनो, प्रकाशने मसाला तयार केलेला आहे बघा रहूसाठी. तर तो कोणता कोणता आहे त्याला विचारू. काय काय आहे पक्का पक्का याच्यात?
अं, मका आहे, सोया आहे, अं, खोबरं आहे, असं बरंच काही.
हां, बरंच काय काही गोष्टी त्यांनी मिक्स करून हा मसाला तयार केला होता. आणि पाहू शकाल आपल्याला एक चांगल्या साईजचा रहू मिळालेला आहे. वातावरण तुम्ही पाहू शकाल, एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे. फीडर पाहू शकाल, अशा प्रकारे हा फीडर आहे आपल्याकडचे, हे बघा. आणि फीडरला आता मसाला लावून घेतोय प्रकाश, मसाला लावतोय. पाहू शकाल मसाला व्यवस्थित घट्ट भरून घ्यायचा, जेणेकरून तो पडत नाही जास्त. आणि हे जे दोन गळ आहेत साईडने ते फीडरला मध्यभागी बसवायचे, म्हणजे टाकताना पण अडचण येत नाही आहे. पाहू शकाल आता प्रकाश गळ बसवतोय. प्रकाशचं सुद्धा चॅनल आहे रिअल लाईफ, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, एकदा नक्की व्हिजिट करा. खूप भारी भारी व्हिडिओ आहे त्याच्या चॅनलवर पण. आणि फिशिंगसाठी जास्त करून आम्ही दोघंच असतोय. पाहू शकाल तयार झालाय, आता मी कास्ट करतो. ठीक
पण त्याला काय आता हात धुवायला लागेल.
आहे, चालेल. राहू तर तसंच फक्त
उभा धरू ना. तर इकडंच टाकवायला आले होतं तिकडं.
नाही वरती टाकीत ना निळे.
हम्म.
दुसऱ्या फीडरला पण मसाला लावून घेतोय आता. प्रकाश मसाला लावून घेतोय. ठीक आहे, तयार झाला बघा. कास्ट करून घेऊया. हा ठीक आहे.
टको टको.
कास्ट करून घेतोय आता. यो जरा इकडे वर कसं ठीक आता
हम्म.
मग काय तिथंच गेलता ना.
हां.
तर पाहू शकाल अशा प्रकारे आपण हे रॉड लावून ठेवलेले आहे आणि आता वाट पाहूया मासा लागण्याची. पाणी पाहू शकाल, हवा जास्त आहे. दोन्ही डायवाचेच रॉड आहे, ज्युपिटर सुपिरियर पिवळ्या कलरचा आणि निळ्या कलरचा ज्युपिटर सफारी आहे. आणि मशीन एक Shimano Apex four thousand आहे आणि दुसरी आर्नागट पायनियर आर्नागटची फाईव्ह थाउजंड सिरीजची आहे. तर मित्रांनो काहीतरी हुकअप झालेलं आहे. कॅमेरा नव्हता आज आपल्याकडे, मोबाईलमध्ये शॉट घेतोय. तर मासा रहू आहे, रहू मोठ्या साईजचा रहू आहे. तेव्हा
अयो अयो
ट्रॅक थोडा ढिल्ला करतो.
कसला आहे हा?
नेमका गळ कुठं लागलाय माहीत नाहीये आणि रॉड बराच वेळ पाण्यात होता.
जबरदस्त साईज आहे.
पाहू शकाल गवतात जाते. पक्के तू खाली जात का
हा कॅमेरा
इथे मला नाही, थांब माझाच खाली, तू थांब वर कॅमेऱ्यामध्ये घे फक्त.
पाण्यात जाऊ का? हां टकवलं डायरेक्ट वर टकव, गळ लागतील बरं का. अरे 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 गेला.
बिग साईज आहे एकदम,
<laughs>
खतरनाक साईज आहे.
अरे <laughs> चढी जायची. ते लिप ग्रिप जाऊ का?
आहे का घे ना,
आहे. अरे ते पाण्यात गेलता. खूप गळ घुसलाय.
तोंडात आहे.
धरूक साईड.
हा
धर
चालेल,
धर धर धर.
व्हिडिओ घे बरं का व्यवस्थित.
हा, अरे अरे, हळू हळू हळू
कसं आहे, एक नंबर. कमीत कमी चार किलो प्लस असणार आहे. हे बघा, पैसा वसूल.
हळू हळू.
कशी आहे साईज, एक नंबर. गळ बघा कसा घुसलाय मित्रांनो, गळ दाखवतो तुम्हाला. तेव्हा पाहू शकाल. घुंगरू असतं ना खिशात.
खिशात टाकायला. हा कितीला घेतला?
कोणचा यो हप्ता.
हा हातून.